Maratha andolak manoj jarange patil यांनी मात्र येत्या एकोणतीस ऑगस्टला परत मुंबईवर धडक मारणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. मागील वेळी जेवढ्या संख्येने गेलो होतो त्याच्या वीस पट संख्या यावेळी असेल असा निर्धारही त्यांनी यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितला. खाजगी कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आले असताना जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची पुढील भूमिका विशद केली. मराठा समाजाला इतर वर्ग प्रवर्गातून आरक्षण मिळवून देण्यासाठीचा लढा सुरू झाल्यापासून आतापर्यंत चार कोटी मराठ्यांना आरक्षण मिळाले असून उर्वरित समाज बांधवाच्या आरक्षणाच्या मागणीची ही अंतिम लढाई आहे असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. या लढाईत सर्व सर्वच समाज घटकांनी सहभागी झाले पाहिजे. यामध्ये डॉक्टर, वकील, सरकारी, निमसरकारी कर्मचारी हे सर्व आंदोलनाला मदत करतात, परंतु थेट सहभागी होत नाहीत. या घटकांसह सर्वांनीच समाजाच्या आरक्षणासाठी आपले दोन दिवस द्यावेत आणि एकोणतीस ऑगस्टला आपण आरक्षणाच्या मागणीसाठी समाज बांधवाबरोबर पुन्हा मुंबईला जाणार असून गतवेळीपेक्षा यावेळीही मराठा मराठ्यांची संख्या वीस पट असेल असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.